आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी प्रचारासाठी आता अगदी थोडा वेळ शिल्लक आहे. आता भाजपकडून डोअर टू डोअर प्रचार केला जातोय. छत्रपती संभाजीनगर मधल्या प्रभाग क्रमांक अठरा मध्ये मनीषा भन्साळी यांनी प्रचारासाठी कंबर कसली आहे. या प्रभागामध्ये नागरिकांना पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. भाजपकडून चांगलं काम, नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लवकरच सोडवू, अशी प्रतिक्रिया मनीषा भन्साळी यांनी व्यक्त केली आहे. भाजप उमेदवार मनीषा भन्साळी यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
महानगरपालिकेच्या प्रचारासाठी अवघे काही तास जे आहे ते शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे आता उमेदवार जे आहे ते आता घरोघरी जाऊन मतदानाची मागणी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत मनीषाताई भन्साळी आहेत. अ, काय सांगाल, अ, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जात आहेत आणि प्रचारासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत?
नमस्कार, मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी, माझ्यासोबत आहेत मयुरीताई बर्थुने. प्रभाग अठरा मधून आम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहोत. आपण बघितलं की केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये आपलं युतीचं सरकार आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले खासदार आदरणीय भागवतजी कराड साहेब, अतुलजी सावे, मंत्री अतुलजी सावे साहेब, शहराध्यक्ष किशोरजी शितोळे आणि विधान परिषदचे आपले धडाडीचे नेतृत्व संजयजी केनेकर आणि या सर्वांच्या मार्गदर्शनमध्ये यावेळेसचे सगळे उमेदवार कार्य करत आहेत. जिकडे तिकडे सभा, रॅली असा वातावरण, खूपच पोषक वातावरण भारतीय जनता पार्टीला सध्या या निमित्ताने बघण्यात येत आहे. हिंदुत्वाचं एकदम कणखर नेतृत्व आदरणीय संजयजी केनेकर यांच्या नेतृत्वात आम्हाला मिळालेलं आहे. शिरीषजी बोराळकर एक अनुशासित व्यक्तिमत्व आहे आणि या सर्वांच्या मार्गदर्शनमध्ये पूर्ण संभाजीनगरमध्ये आपले नव्वदच्या आसपास उमेदवार कार्य करत आहेत. येणाऱ्या काळात आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो की आता परिवर्तनाची वेळ आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीला सुकाळ आलेला आहे, तर सर्वांनी खरोखर भारतीय जनता पार्टीला सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि आपल्या स्मार्ट सिटी, हेरिटेज सिटी अशा छत्रपती संभाजीनगरला जे येणाऱ्या पाच वर्षात एशियाची फास्ट डेव्हलपिंग सिटी राहणार आहे याच्यात आपलं खारीचा वाटा उचलावा हेच मी सर्वांना आवाहन करते. प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराचं आम्ही सन्मान करतो, त्यांचं स्वागतच करत आहे. आता हे जनता जनार्दन आणि मायबाप जनतेने निर्णय घ्यायचा आहे की त्यांना कार्य करणारे उमेदवार हवे असेल तर त्यांनी परिवर्तनासाठी मतदान करावं, हीच मी प्रत्येक जनतेला आवाहन करते.
अ, कॅमेरा पर्सन संतोष सिरसाटसह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.